प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयप्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनेल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, कवी, ज्येष्ठ लेखक आणि विचारवंत असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर आपल्यासोबत आहेत आणि सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा आपला विशेष कार्यक्रम आधारित आहे. सर, तुमचं मनापासून स्वागत. आजच्या कबीरवाणीला सुरुवात करूयात. कबीर असं म्हणतात, निंदक नियरे राखिये, ऑंगन कुटी छवाये, बिनपानी साबुन बिना निर्मल करे सुभाय. निंदक आयुष्यात का महत्वाचं आहे हे सांगणारं हे पद आहे. सर, काय सांगाल याच्याबद्दल?
सामान्यतः कुणालाही टीका आवडत नाही. कुणी कुणावरती आक्षेप घेतला तर लोक नाराज होतात आणि मग म्हणतात की ठीक आहे, तो असाच आहे, तो तसाच आहे. पण टीकाकारांना देखील एक विशिष्ट स्थान आहे हे कबीर या ठिकाणी सांगतात. ते म्हणतात की निंदक नियरे राखीये, आपली निंदा करणारा मनुष्य जवळ ठेवा, आंगण कुटी छवाय, आणि तुमच्या अंगणामध्ये एक झोपडं बांधून द्या त्याला आणि त्याला सांगा तू इथे राहा. कारण तो काय करतो की बिन पाणी साबून बिना निर्मल करत सुभाय, की आपल्याला काही खर्च होत नाही पण तो आपल्याला स्वच्छ निर्मळ ठेवतो. याचा अर्थ असा आहे की माणूस जो समोर जर निंदक असला किंवा टीका करणारा असला तर त्याप्रमाणे वागत नाही, तो चांगल्या पद्धतीने वागतो. म्हणजे याचा अर्थ एकच असा आहे की लोकांच्यामध्ये ज्या प्रचलित गोष्टी आहेत त्याला आपण ज्याला म्हणतात की सांभाळून राहिलं पाहिजे आणि ज्याचा सन्मान आपण आदर करून ठेवला पाहिजे. ज्या ज्या मूल्यांना लोक मानतात त्याच्या विरुद्ध जाऊन काही उपयोगी नाही. आणि म्हणून जेव्हा टीकाकार काही टीका करतो तेव्हा तो तुमच्यातले दोष सांगतो, ते दोष आपण टाळू शकतो आणि ते दोष टाळण्याचं कार्य टीकाकाराकडून घडतं. म्हणून कबीर म्हणतात की टीकाकारांना देखील महत्त्वाचं स्थान आहे. ज्याप्रमाणे आपण पाहतो आहोत की एखाद्या राज्यामध्ये जेव्हा विरोधी पक्षाचा माणूस असतो तेव्हा तो सांगतो की याचं हे चुकलेलं आहे, तुम्ही अमुक अमुक गोष्टी केल्या पाहिजेत. मग राजाने जर त्या गोष्टी केल्या तर त्या महत्त्वाच्या ठरतात जनतेच्या दृष्टीनं, कारण हे फार महत्त्वाचं आहे. आणि आज देखील लोकशाहीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी असते की प्रतिपक्ष हा हवा असतो आणि तो प्रतिपक्ष नेमकं जेव्हा काही गोष्टी सुचवतो, आपले दोष दाखवतो, त्यावेळी त्याला सुधार करता येतो आणि एक त्याचा धाक राहतो. धाक याचा अर्थ की त्याला जर राज्य करायचं राज्यकर्त्याला असेल तर त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे आणि मग ती कशा प्रकारे तो करतो यासाठी टीकेचं महत्त्व फार महत्त्वाचं आहे, समीक्षेचं महत्त्व फार आहे, कारण याच्यातूनच माणूस सुधारत असतो, कलाकृती सुधारत असते.
पाहिजे.
एखाद्या माणसाला एखादी कलाकृती दाखवली तर तो त्याचे जेव्हा दोष दाखवतो तेव्हा ते दोष दूर करता येतात आणि हे दोष दूर करून सुंदर अशी कलाकृती निर्माण करणं, सुंदर असं जीवन करणं हे साध्य होतं. म्हणून कबीर त्यालाही महत्त्व देतात की ठीक आहे, कुणाला वाईट म्हणू नको, अरे हा वाईट म्हणणारा देखील चांगलंच काम करतो आहे.
हं.
आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा मनुष्य एखादं चांगलं काम करायला निघतो तेव्हा त्याला खूप विरोध होतो, तर त्यावेळी त्याला दुःख होतं की अरे मी इतकं चांगलं करतो आहे आणि मला विरोध होतो आहे, पण त्याच्यामुळे तो पुढे जात असतो.
हं.
एक उर्दूचा फार सुंदर शेर असा आहे, विरोधाला बाज हा पक्षी जो असतो तो आकाशात खूप उडत असतो, तर त्याच्याविषयी असं म्हटलं जातं की हवा जी आहे ही तुझ्या विरोधात जेव्हा चाललेली आहे तेव्हा तू घाबरू नको.
बरं.
ऐ उकाब हवा से डर से न घबरा ऐ उकाब, वो तो चलती है तुझे ऊंचा उठाने के लिए. म्हणजे या पक्षाला सांगितलं जातं की जेव्हा वारा खूप जोरात वाहतो तेव्हा तू त्याच्यावर घाबरू नकोस, तो तुला उंच उंच उडण्यासाठीच प्रेरित करत असतो.
प्रवृत्त करतो.
म्हणून निंदक जो आहे, टीकाकार जो आहे, तो तुम्हाला फार उंचीवर नेण्यासाठीच तुमचं काम करत असतो.
तो कायम असावा.
एका अर्थाने तो चांगलं काम करत असतो. जर तुम्हाला विरोधच झाला नाही तर तुम्ही नीट काम करू शकणार नाही. आणि आपण पाहत आहात की विश्वनाथ कराडांच्या जीवनामध्ये एका खेड्यातून आलेला मुलगा, की ज्या खेड्याची वस्ती 1,500 आहे, अशा 1,500 वस्तीतून आलेला मुलगा या पुण्यनगरीमध्ये येतो काय, इतकी भव्य संस्था निर्माण करतो काय आणि 5 विद्यापीठाचा कुलपती होतो काय, हे जे काय आहे हे याचं कारण आहे की खूप विरोध सहन केला, खूप संघर्ष केला आणि शेवटी त्यातून चांगलं फळ मिळालं.
जर पहिल्याच संघर्षामध्ये ते थांबले असते तर अशी उत्तुंग गोष्ट घडली नसती.
तर आज घडली नसते.
हीच महत्त्वाची गोष्ट आहे.
नक्की, खरं आहे सर. कबीर असं म्हणतात सर, हिंदू कहो तो मैं नहीं, मुसलमान भी नहीं, पांच तत्वों का पुतला गैबी.
पुतला गैबी खेले माय.
काय सांगाल ह्याच्याबद्दल?
खरं म्हणजे आजच्या दृष्टीने तर हे फार महत्त्वाची गोष्ट आहे की माणसाचे विभाजन चालू आहे. एक धर्म जो दुसऱ्या ठिकाणाहून या ठिकाणी आला, एक धर्म जो आपल्याकडून इतर ठिकाणी पोहोचला. सगळी काही राष्ट्र बुद्ध राष्ट्र झाली, काही राष्ट्रामध्ये इस्लाम पोहोचला आणि मग याच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला की तू हिंदू, तू मुसलमान, तू बौद्ध, तू अमुक. तर कबीर असं म्हणतात की अरे मी शुद्ध बुद्ध आत्मा आहे, हिंदू कहो तो मैं नहीं. जर मला हे नाव ठेवलं तर मी नाही येतो, मुसलमान मैं नाही, मी मुस्लिमही नाही. मग काय आहे? पंचतत्व का पुतळा, मी एक पाच तत्वाचा बनवलेला पुतळा आहे. गैबी खेले माही, गैबी म्हणजे अदृश्य शक्ती, दिव्य शक्ती, ती माझ्या आत खेळते आहे. तर ही महत्त्वाची आहे की ह्या पुतळ्यामध्ये तुम्ही काय ठेवता, या पुतळ्यामध्ये तुम्ही भेद ठेवता की याच्यामध्ये दैवी शक्ती ठेवता. तर गैबी खेले माही, माझ्या या पंचतत्वाच्या देहामध्ये परमेश्वरच निवास करतो आहे, तेव्हा त्याला काय नाव देऊ मी? त्याला नाव देता येत नाही. फक्त आपल्याला ओळखायचे म्हणून आपण काहीतरी नावं देतो, काही खुणा देतो, काही प्रतीकं करतो, अशा प्रकारची गोष्ट आहे.
अशीच कबीरवाणी चालू राहील. तुम्ही प्रत्येक भाग बघा, त्यासाठी Vishwashanti Darshan हे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा Vishwashanti Darshan हे चॅनल. सर, तुम्ही इथे आलात आणि इतकी सुंदर माहिती सांगितलीत त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नदीची लाट देखील आहे, नदी तर नदीत आणि लाटेचे वेगळे काय, उठता पाणी बसता पाणी सांग तरी फरक तो काय.
जसं ज्ञानेश्वर म्हणतात की हे विश्वात्मक देवे, त्याप्रमाणे ते म्हणतात की नदी आहे आणि नदीमध्ये लाट आहे. लोक काय म्हणतात, ही लाट आहे, ही नदी आहे, पण लाट आणि नदीमध्ये वेगळेपण नाही, ते एकच आहेत. एकातूनच ते उत्पन्न होते आणि एकातच ते विलीन होते.